मोहन शेठ, आपण उबाठा सेनेत आहात. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि आपल्या बेल्ह्यात किती कार्यकर्ते आहेत, परिसरात कार्यकर्ते किती?
जय महाराष्ट्र अण्णा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आता म्हटलं तर एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी या पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर बरेच बंड झाले, पण आत्ताचे जे बंड झाले या बंडामध्ये आमचा पक्ष गेला आणि आमचं धनुष्यबाण गेलं. त्यानंतर आम्हाला आता नाव भेटले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि निशाणी आहे मशाल. तर आत्ता जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरला पक्ष आहे आणि तुम्ही बेल्हा जिल्हा बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गट म्हणाल तर या ठिकाणी शिवसेना ही शिंदे गटाचा या ठिकाणी काही संबंध नाही. पूर्ण संघटना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे. जिल्हा परिषद गटाचं सांगायचं म्हटलं तर आता मी स्वतः उपतालुका प्रमुख आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी विभाग प्रमुख, दोन उपविभाग प्रमुख, आपली बावीस ते तेवीस गावे, प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि छप्पन बूथ प्रमुख, ही सर्व संघटना एकदम ताकदीने या ठिकाणी काम करते.
मग असं जर असेल तर आता तुमचा बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये म्हणजे जिथं शिंदे सेनेचे जे आता शिवाजीराव दादा आढळराव पाटील आहेत, शि- शिवसेनेच्या माजी आमदार शरददादा सोनवणे आहेत, यांच्या कार्यक्रमांमध्ये तुमचा सहभाग जास्त असतो. मग नक्की काय समजायचं लोकांनी, ते तर शिंदे सेनेचे आहेत आणि तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सांगताय.
नाही नाही आत्ता जे बंड आलं त्याच्यामध्ये दादा पण गेले, पण शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि शरददादा सोनवणे यांनी पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये जेवढी विकास निधी दिला आहे त्या विकास निधीच्या माध्यमातून या ठिकाणी उद्घाटनांचे कार्यक्रम चालू आहेत. आज पण बेल्ह्यामध्ये लाल मस्जिद ते बेल्हेश्वर मंदिर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणासाठी आढळराव पाटलांनी दहा लक्ष रुपये दिले आणि दोन दिवसापूर्वी जे उद्घाटन झालं त्यासाठी शरददादांनी तीस लाख रुपये दिले. या विकास कामासाठी आम्हाला ग्रामस्थांच्या माध्यमातून बोलावण्यात आलं, त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी जाऊन उद्घाटन करतो आणि जनतेचा विकास जर होत असेल तर जायला काहीच हरकत नाही ना, विकासासाठी आम्ही गेलो.
मोहन मोहन शेठ, खरं तर आता सगळे तुम्ही महाविकास आघाडीच्या निमित्ताने सगळी मंडळी एकत्र आहेत.
बरोबर.
युवकांचं जे संघटन आहे ते शिवसेनेचं एक वेगळ्या पद्धतीचं संघटन, आक्रमक सगळे युवक शिवसेनेत काम करणारे सगळे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातली जी संघटना आहे, आता लोक लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे महाविकास आघाडीचे उमेदवार डिक्लेअर नसले झाले तर ते काय डिक्लेअर करण्याची वेगळी गरज नाही, सगळ्यांना माहिती झाल्या जमाय.
झाल्याच जमायते.
शिवसेनेचे जे तरुण आहेत त्यांच्यामध्ये एक धुसफूस आहे, विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, की आता आम्ही यांना मदत करू, आता आम्ही यांना मशालीच्या चिन्हावर निवडून आणू, आमचं भविष्य काय?
माशाली त्यांची तुतारी आता
हा सॉरी, तुतारीचं ते त्यांचं चिन्ह आहे. आता आम्ही त्यांना मदत करू, निवडून आणू, पण आमचं भविष्य काय?
आता परवा दिवशी पिंपळवंडी या ठिकाणी आमच्या यु जुन्नर तालुका युवा सेनेची मीटिंग झाली. संपूर्ण हां तुम्ही पण होते, संपूर्ण युवा सेना होती आणि तिथं अमोल कोल्हे साहेब पण आले होते.
होतो आम्ही त्या ठिकाणी.
तर युवा सेनेच्या आताची तुतारीवर आम्ही मी परवा दिवशी वाणी साहेबांना बाईट दिली, त्याच्यामध्ये हेच सांगितलं की लोकसभेचं निवडणूक ही जे स्टँडिंग खासदार आहे त्यांनाच या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे आणि नंतर विधानसभेला अजून पाच ते सात महिने बाकी आहेत, त्यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याचं तिकीट हे आम्हाला माशालीला भेटणार आहे अशी आमची अपेक्षा आहे आणि मागणी पण आहे. त्याच्यामुळं जो युवक आहे, युवा सेनेचे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संभ्रम नाही आहे. ते एकदम ताकदीने या ठिकाणी काम करत आहेत आणि संघटनेचं काममध्ये आता युवा सेनेचे तालुका अध्यक्ष आमचे शांतारामजी सावंत आहेत आणि तिकडं पश्चिम पट्ट्यामध्ये विकीजी पारखे आहेत, त्यांचं गावोगावं जाऊन युवकांना गोळा करून संघटन वाढवण्याचं एकदम चांगलं काम त्यांचं चालू आहे.
मोहन शेठ, आपण अ, आढळराव दादांच्याही कार्यक्रमाला दिसता, शरददादांच्या कार्यक्रमांनाही दिसता, त्याचबरोबर तुम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंच्याही कार्यक्रमाला असताय. नक्की लोकांनी कोणता संदेश घ्यायचा? तुम्ही का?
हे बघा साहेब, आम्ही शंभर टक्के महाविकास आघाडीबरोबर आहोत आत्ता, पण जी कामं चालू आहेत आढळराव दादांनी आणि शरद दादांनी जे विकास निधी जो तालुक्यात वाटले, ते आपल्या गावांमध्ये वाटलेत, त्या गावची लोकं आम्हाला उद्घाटनासाठी बोलवतात, त्याच्यासाठी आम्हाला जावं लागतं, बाकी याच्यामध्ये काहीच नाही. आम्ही प्रामाणिकपणे पक्षाचं आणि महाविकास आघाडीचं काम करतोय.